बदलापूरमध्ये 4 वर्षांच्या चिमुकलीवर स्कूल व्हॅनमध्ये अत्याचाराची घटना घडल्याच्या नंतर संपूर्ण बदलापूर शहर जे आहे ते हादरून गेलेलं आहे. नमस्कार, Badlapur Voice News मी अमित सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. सध्या बदलापूर पोलीस स्टेशन येथे आपण आहोत आणि काल या संपूर्ण घटनेतील जो आरोपी आहे त्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण घटनेचा तपास केला जातोय, परंतु आता वकील संघटना जी आहे ती पुढे आलेली आहे आणि कुणीही या आरोपीचे आरोपपत्र घेऊ नये असा निर्णय जो आहे तो वकिलांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. याच विषयी आपल्याला माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट निखिल शिंदे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, काय निर्णय वकिलांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे?
सर्वात प्रथम नमस्कार. काल जी घटना घडली बदलापूरमध्ये, 4 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केला त्या नराधमाचा ॲडव्होकेट फ्रॉम जस्टिस फोरम व वकील संघटनेमार्फत आम्ही निर्णय घेतला आहे की कोणीही या आरोपीचं वकीलपत्र घेऊ नये. तसेच या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा कशी व्हावी या संदर्भात आम्ही असिस्ट PP म्हणून कल्याण कोर्टामध्ये फिर्यादीच्या बाजूने केस लढणार आहोत.
सर, काल देखील आम्ही इथून बातम्या दिल्या, बऱ्याच माध्यमांनी इथून बातम्या दिल्या, तर लोक प्रतिक्रियांमध्ये विचारतात की शाळेचं नाव सांगा, आरोपीचं नाव सांगा, पण पोलिसांच्या माध्यमातून कुठली माहिती समोर सांगितली, त्याच्या मागचं कारण काय?
सदर या घटनेबाबत कोणतीही माहिती मीडियासमोर किंवा सोशल मीडियासमोर येऊ शकत नाही, कारण की तो फोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. फोस्को हा एकदम सेन्सिटिव्ह गुन्हा असल्यामुळे ते फक्त आपल्याला कोर्टातूनच माहिती नंतर भेटेल. सदर अजून आरोपीचे FIR सुद्धा कोर्टात गेलेला नाही आहे. हा रिमांडसोबतच आरोपीचं FIR कोर्टात जाईल, फोस्कोला कल्याणला.
वकिलांची भूमिका खूप महत्त्वाची असते. आपण सगळ्यांनी एकत्र येत त्या आरोपीच्या बाजूने कोणीच नाही लढायचा हा निर्णय घेतलेला आहे. कशा प्रकारे आपली संघटना मजबूत असणार आहे या विषयी?
नक्कीच आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की आरोपीचं वकीलपत्र कोणीच घेऊ नये. जर आरोपीचं वकीलपत्रच कोणी घेतलं नाही तर त्यांच्यामार्फत कोण केस लढू शकत नाही आणि आरोपीला नक्कीच कठोरातली कठोर शिक्षा होऊ शकते.
नक्कीच आपण पाहिलं या घटनेनंतर खरं तर बदलापूर शहरामध्ये एक असंतोष पसरलेला आहे. संपूर्ण शहरातून एक हळहळ व्यक्त करण्यात येते, परंतु आता आपण जर पाहिलं तर वकील संघटनेच्या माध्यमातून आपण बघू शकतो सर्व वकील एकत्र आलेले आहेत आणि कुणीही या आरोपीचं आरोपपत्र घेऊ नये याविषयी आपण बघितलं. हा निर्णय जो आहे तो सर्व वकिलांनी एकत्र येत घेतलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंटमध्ये असेल, आपण सगळे विचारतात की शाळेचं नाव सांगा आणि आरोपीचं नाव सांगा, मात्र पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा सेन्सिटिव्ह असल्यामुळे कुठल्याही प्रकारची माहिती जी आहे ती सांगता येत नाही. त्यामुळे संपूर्ण ज्या गोपनीय गोष्टी असतात त्या फॉलो करण्याचं, त्या पाळण्याचं काम जे आहे ते पोलिसांच्या माध्यमातून केलं जातं आहे. या संपूर्ण प्रकरणातील प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहू. बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.